हाय, नमस्कार आमच्या भावा बहिणींना. तर काय चाललंय आमच्या भावा बहिणींचं? जेवण झालं का तुमचं? माझं तर काही जेवण नाही झालं आज. काय मला जेवण नाही करू वाटलं. सकाळी लवकरच जेवण केलं होतं, पण आज काय मला भूकच नाही लागलं, त्यामुळे मी काही जेवण नाही केलं. तर असू द्या. आणि तसं बी जेवण हे करताना व्हिडिओ काढल्यानंतर ना काही जणाला लई जरा वेगळंच वाटतं. तर असो. तर पहिली गोष्ट तर तुम्हाला सांगेन की मला एका ताईंचं म्हणणं होतं की योगिता, कारण की माझी आई आजारी आहे ना, आजारी आहे तिला काहीतरी, ते आजार आहे, तिला काय मी म्हणणार नाही ते आजार नाही म्हणून, ते आजारीच आहे. आता रोज एक दुखणं उद्भवतंय, रोज एक. कोण सुखी आहे? सगळे आजारी आहेत, कोणच सुखी नाही. हां, आता आपल्या जन्म दिलेल्या आईबापांना आपलं बघायचं हे कर्तव्य असतं बरं का, हे मला पण कळतंय आणि बोलणाऱ्यांना सुद्धा कळतंय, म्हणून ती मला बोलतात. तर असो, त्यांचं म्हणणं आहे की आईनं फक्त आव्याला जन्म दिला आहे का? तर नाही, तिनं चार लेकरांना जन्म दिलेला आहे. चार लेकरं आहे ती माझ्या आईला मी धरून. तर आवीला एकट्याला जन्म नाही दिला. कसं असतं माहिती आहे का भाऊ बहिणी, ज्यावेळेस माझ्याकडे होतं आणि ज्या टायमाला माझ्याकडे पैसा पाणी असतो त्यावेळेस मी आहे ना एवढू पण देत नाही आणि वरडू पण देत नाही. जेवढं माझ्याच्यानं होईल, होता होईल एवढं आहे ना मी नक्कीच करायचा प्रयत्न करते आणि मी करते पण. पण केलेलं सुद्धा किती लोकांना दाखवायचं नाही. केलेलं सुद्धा जरी आपण केलं ना कोणासाठी तर काय म्हणतात, दिखावा करती, दिखावा करती, सगळ्या गोष्टीचा दिखावा करते. कारण की मला माहिती आहे ना, मला माहिती आहे आणि मला एवढं बी माहिती आहे. आता तुम्हाला सांगते, तिला मी बघितल्याशिवाय आहे का नाही तिचा दवाखाना बी नीटनेटका होणार नाही, हे मला बी माहिती आहे. पण सध्या माझी पण अशी सध्याची अशी परिस्थिती आहे, तुमच्या माहितीसाठी सांगते मी. कसं असतं, 4 रुपये जर आपल्याकडे असेल तर आपण कुठला बी पाऊल उचलू शकतो, पण 4 रुपये जर आपल्याकडे नसेल तर लगे लगे मी पण कुठला पाऊल उचलू शकत नाही, असा विषय आहे ना. दवाखाना जरी करायचं म्हणलं तर काय तिथं थोडं पैसे लागत नाही, तर मुलबक रुपये लागतात, तर त्यावेळेस ते दवाखाना होत्यात. फुकट नाही बोलायचं. आता हे माझंच ते फंगल इन्फेक्शनचं कितीतरी मला त्रास होतोय, पण ती गोळ्या खाल्यानंतर ना तेवढा त्रास कमी होतो आणि गोळ्या संपल्यानंतर ती परत मला त्रास चालू होतो. पण मी का त्रास सहन करते? कारण की बाबा सध्या आपली एवढी नाही, माझ्या सध्याची एवढी ही हाय थोडीशी, प्रत्येक दिवस सारखं नसते, तर थोडी तानाताण ही पण माणसाची चालू असते जीवनामध्ये. येणं पण असतं, जाणं पण असतात, यायला बी वाट असतात आणि जायला बी वाट असतात, बरोबर आहे का नाही? तसंच माझ्या आईविषयी आता असं बी नाही बरं का, त्या बिचाऱ्यानं काय दवाखाने केलं नाही असं काही विषय नाही बरं का. तिला लाडक्या बहिणीचं पैसे आलं होतं, आव्याचं काय आता आव्याच्या पिन आव्यानं तुम्हाला सांगते त्याच्या पद्धतीनं होता होईल एवढं त्यानं बी नक्कीच प्रयत्न केलं बरं का. एवढं मला खरंच चांगलं वाटतं की बाबा चला आपल्या माघारी, म्हणजे काय टायमाला जर कुठं काय झालं तर तिथं आहे ना मला जावावं लागायचं. खरी घटना तुम्हाला सांगते, ज्या टायमाला तिला काय झालं तर मला जावावं लागायचं आणि तिला दवाखाना हे करावं लागायचं. पण आता मला कुठंतरी असं वाटतं की कसं असतं, आपला थोडा का होईना बोज कुठंतरी कमी झाला. कारण की अविनाश गाडी शिकला ना, ही लय मोठा फायदा झाला त्याचा. कशासाठी? कारण की उतरत्या वयामध्ये आहे ना दुखणे बहिणी ही माणसाला येतच राहतात. दुखणं येणार, त्रास होणार, ती त्रास ज्यावेळेस वय झालं असेल ना त्यावेळेस त्रास सहन होत नाही माणसाला. तिला 2001 पासून आजार आहे चक्कर येण्याचा. आणि आता ती आजार तिचा वाढलेला आहे ना, आता काय ती म्हणते की माझ्या एका पायातनं जीव गेल्यासारखं, म्हणजे एका पायातनं वारं नसल्यासारखं होतंय ना, असं पाय तिचा काय काम द्याय नाही. त्या धुंदरीत तिला चक्कर ही ती म्हणजे तिला काय समजत नाही, तरी पण तिला तिला घरचं करावंच लागतं. कारण की तिच्या पाठीमागं तुम्हाला सांगते एक तिचं लोक आहे, त्याच्या बी नशिबात जे काय गोष्टी होत्या सटवायला लिहिल्या त्या गोष्टी त्याच्या होऊन गेल्या, तर नशिबाच्या पुढं कुणी जाऊ शकत नाही. जे नशिबात असतं ह्या गोष्टी होत्यातच. त्यामुळं त्याचं बिचाऱ्याचं नशीब चांगलं नव्हतं म्हणून झालं त्याच्या नशिबात जेवढं त्याचं वाटोळं व्हायचं ते सगळं वाटोळं बी झालं. मग एकमेक एका जीवाने राहते ती माझी आई माझा भाऊ, त्याच्यानं होता होईल एवढं ते प्रयत्न करतो. पण आता नाही आयला बरं वाटायला तिनं दवाखाने करून पण तिची चक्कर काय राही नाही. तरी पण मी तिला फोन केला, तिला विचारलं मी बरं वाटतंय का तुला, तर ती म्हणते की मला बरं वाटा नाही अगं काय करू. तर मी म्हणलं थांब आता काढ जरा थोडंसं, कारण की जिथं तिचं ट्रीटमेंट होतं ना शुगरचं आणि बीपीचं, तिथं तिला मी म्हणलं होतं की आपण एक वेळ जाऊ आणि डॉक्टरला विचारू काय आहे काय नाही ती. पण ती काल परवा दिवशी तिने रक्त चेक केलं आणि काल ती दुसऱ्या दवाखान्यात गेली होती, तिथं एका टायमाला तिला 9 गोळ्या खायला दिल्या. ती म्हणली की एका टायमाला मला 9 गोळ्या खायला दिल्या. त्या 9 गोळ्या म्हणल्यानंतर ना मी पण इकडं म्हणजे आश्चर्य झालो की एका टायमाला 9 गोळ्या खाण्या म्हणजे त्याचं रिॲक्शन आलं किंवा काय झालं तर ही केवढ्यात पडणार आहे. डॉक्टरला काय आता डॉक्टरने केलं त्याचं ट्रीटमेंट, डॉक्टरने त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं काय घ्यायचं होतं काय नव्हतं ट्रीटमेंट घ्यायचं ती ती त्यांच्या पद्धतीने त्यांनी घेतलं. पण ती 9 गोळ्या खाऊन सुद्धा तिला फरक नाही पडला. मग आता तिला तिथं फरकच पडाना झालं, तर तिला म्हणलं की बरं आता थांब म्हणलं. आता कसं आहे भाऊ बहिणीनं, जरी आता आपली परिस्थिती नसली किंवा नसली तरी मलाच आता इकडं तिकडं काहीतरी करून आहे ना तिला दवाखान्यात न्यावं लागेल. आता राहिला विषय, मी जरी माझ्या माहेरच्या माणसांना करायचं म्हणलं, दवाखाना करायचं म्हणलं किंवा देणं घेणं म्हणलं ना, नवऱ्याचा 1 रुपया मी देत नाही. किंवा कारण की नवऱ्याचा तर त्यांच्यासाठी जाऊ द्या जाऊ द्या, माझ्यासाठीच माझ्या नवऱ्याचा 1 रुपया मला नसतो. 1 रुपया खर्च करायचा म्हणलं तर तुम्हाला सांगते 10 वेळा विचार करायला लागतो. आणि माझ्या नवऱ्याचे पैसे माझ्याकडे नसतात बी, पहिली गोष्ट. त्याचा तेच काम करतो, त्याचा तेच ठेवतो. हा घरात तेवढा आणतो, शुक्रवारचा बाजार हाट आणणार, काय घरात किराणा तर मी तुम्हाला तर बघतच असतं, मी व्हिडिओ काढत असते. किराणा महिन्याचा किराणा हे असेल ते मलाच भरावा लागतो. ज्यावेळेस माझं यूट्यूबचं पेमेंट येतं 1 महिन्यानं असो किंवा 2 महिन्यानं असो, त्या टायमाला मला किराणा भरावा लागतो. तर मुलबक मी किराणा भरून ठेवते घरात. हे फक्त आपलं मंडई हे आणतो आणि त्याच्या पैशाची आपल्याला अशा अपेक्षा बी नको. परत उद्या कशाला सासरच्या माणसाने म्हणायला की सगळं लुटून माहेरच्या माणसांना देते. पण एवढा तर शेवटी कसं आहे माहिती आहे का, माझी आई आहे, माझ्या आईसाठी माझा जीव तर पडणार.
धडपडणार. त्यासाठी तिच्यासाठी मला करणं भागच आहे. पण सध्या मी न जाण्याचं कारण एक तुम्हाला सांगते. मी सांगितलं होतं, म्हणजे अविनाशला बी सांगितलं, म्हणलं जा म्हणलं एक वेळेस, कारण की तिचं म्हणणं होतं की माझी बिगर जेवण करता तिचं साखर चेक केलेली होती, जेवण करून साखर चेक करायची हीच रट तिनं लावलेली होती. तर म्हणलं तसं बी करा, तर साखर जेवण करून बी त्यांनी चेक केली कदाचित मला वाटतं. तर त्यात काय असं नॉर्मली जी शुगरची गोळी बीपी म्हणजे गोळी ही चालू करतात ना त्या प्रकारे काय त्याला साखर निघली नाही, ती दुसरीकडेच कुठेतरी साखर दाखवते असं ती काहीतरी म्हणली बघा, मला काय आता आठवणा झाले. बीपीची गोळी आता काल डॉक्टरनं रिपोर्ट काढल्यानंतर ना काल डॉक्टरनं त्यांना काय सांगितलं, ही बीपी गोळीची नाही, आपलं ही जी गोळी तिला जे रोजची चालू आहे ना ही गोळी बीपीची नाही, ही गोळी टेन्शन न येण्यासाठी आहे. मग आता ह्या बीपीमध्ये टेन्शन न न येण्यासाठी गोळी ह्याच्यामध्ये काय फरक आहे तर काय नाही मला माहीत नाही, तर तुम्ही नक्कीच मला सांगा. तर आता ज्या डॉक्टर म्हणजे ज्या डॉक्टरकडे आपलं ट्रीटमेंट होतं आईचं, त्या डॉक्टरनं काय सांगितलं की ही बीपीची गोळी आहे. मग आता हे दुसरा डॉक्टर काय म्हणतो, ही बीपीची गोळी नाही, टेन्शन न येण्याचं ही गोळी आहे. मग आता कुणाचं खरं कुणाचं खोटं धरावं ह्यात डोकं झालंय ह्या. आता तुम्हाला सांगते वयाच्या अनुसार तिला त्रास व्हायला काय लागलाय, चक्कर प्रमाणाच्या बाहेर वाढलेली आहे. आणि दुसरी गोष्ट ना तिचं कमरेपासून पाय खाली गेलेलं आहे, तर म्हणजे तिला पायच काम द्यायला तर झालं ते. तर आता इवाळते ती, म्हणजे कसं तिला ते त्रास सहन व्हाय नाही, बोलते ती. आणि तिच्याकडे होतं तेवढं पैसे बी म्हणले माझ्या लाडक्या बहिणीचे पैसे आलं ते पण म्हणली मला दवाखान्याला घालवलं तरी पण मला काय फरक पडायला झालं. तर तिला म्हणलं ठीक आहे नको म्हणलं काय, आता शेवटी बघा कसं केलं तर ती बघावं लागणार आहे मलाच. आता एका ताईनं मला प्रश्न केला की आव्याला जन्म दिलाय का तुम्हाला, का तुम्हाला काय तिनं जन्म दिला नाही का, तुमचं कर्तव्य नाही का तिला बघायचं? तर हो कर्तव्य आहे आमचं बघायचं, पण आता कुणाला नाही बघायचं कुणाला नाही बघायचं हा ज्या त्याचा प्रश्न आला, बरोबर आहे का? ज्या त्याच्या मागं त्याचं जे त्याचं घर परपंच आहे तर बरोबर आहे का नाही? प्रत्येकाला लेकरं बाळ आहे ती, परत तुम्हाला सांगते परपंच आहे ज्याच्या त्याचा. आता मी जर अनेक गोष्टी जर तुम्हाला सांगते व्हिडिओच्या माध्यमामधून बोलायला गेलं ना तर मला माझ्या बहिणीला आणि भावाला काय मला वाईट व्हायचं नाही, किंवा त्यांना मला वाईट होण्यासाठी पण मला काही गोष्टी बोलायच्या नाही, पण ही चार लोकं जी बोलतात ना त्यांचं मला उत्तर द्यायचं हो का, ते त्यांचं मत आलं त्यांच्या म्हणजे त्यांना करायचं का ना करायचं ही त्यांच्यावरती अवलंबून आलं, बरोबर आहे का? आता माझा प्रश्न जर राहिला तर मला करायचं का न करायचं हा माझ्यावरती बी प्रश्न आला, किंवा ती माझ्यावरती जोर जबरदस्ती करत नाही तू काही बी करत तू आईसाठी करच म्हणून, किंवा मी त्यांच्यावरती जोर जबरदस्ती टाकत नाही की तुम्ही काही बी करा पण तुम्ही चार पैसे आईला द्या, असं ती मला म्हणत नाही किंवा मी त्यांना म्हणत नाही. ती विषय एवढाच की त्यांना जर त्यांच्या पद्धतीने जर काय करावं असं वाटलं तर ते नक्कीच करता येईल. मला माझ्या पद्धतीने जेवढं मी करू शकते तर ती मी नक्कीच करायचा प्रयत्न करणार. पण सध्या मी तिच्या तिकडे गेली नाही. आता तिला मी म्हणलं तुला जर चक्कर येते, आता माझ्या गाडीचा काहीतरी प्रॉब्लेम झालेला नाही तर मी गेली पण असते दवाखान्यात, त्याचा बी विषय काय नाही बरं का, पण माझ्या गाडीचा काहीतरी प्रॉब्लेम झालेला आहे, गाडी काय चालाना म्हणजे लय आवाज मारते गाडी, आणि गाडी जर मी घेऊन गेली तर मध्ये आधी जर गाडी बंद पडली तर माझ्या एकटीचंच तुम्हाला सांगते धावपळ उठेल आणि मी एकटी काय करणार आहे गाडी बंद पडल्यानंतर, मी काहीच करू शकत नाही. तर त्यामुळं मी काही गेली नाही. त्या गाडीला बी खर्च रोजच नवरा उठून करत बसतोय. काय तुम्हाला सांगायचं, एक डोक्याला टेन्शन आहे, सगळ्याचं डोक्याला टेन्शन आहे. पण कसं सगळं टेन्शन दूर करून आहे ना मी माझं जीवन जगायचं बघते. पण रोज एक ना एक टेन्शन माझ्या मागं असतं आणि ते 100%च असतं. आणि अजून पण तुम्हाला सांगते त्या टेन्शन सगळ्यासाठी अजून करायला गेले तर तिथं मला नावंसुद्धा ठेवते ती. तरी पण मी असू द्या मरू द्या म्हणते, चला जाऊ द्या, कारण की बोलणाऱ्याचे तोंड आहे असतं ती. कसं आहे माहिती आहे का, आपल्याच माणसाकडं आपण अपेक्षा ठेवू शकत नाही म्हणल्यानंतर बाहेरच्या माणसाकडून काय अपेक्षा ठेवायची. नावं हे ठेवणारच, बोलणारे बोलणारच. पण एवढंच की आपल्याला जेवढं करायचं हे आपण करत राहायचं. तर तुम्हाला सांगते गाडी बंद पडल्यामुळं काही मी ती गेली नाही. तिला म्हणले बघ अविनाश जर आला तर तुला इकडं ये म्हणलं घेऊन, तर म्हणले मला गाडीवर बसू वाटत नाही चक्रामुळं. तर बरोबर आहे, त्या आव्या पण नवीन ड्रायव्हर आहे, तिला बी चक्कर येते. तर तिला म्हणलं की त्यात ऊन हे असलं आहे, तर म्हणलं बसत उठत बस, म्हणजे थोडं थोडं थांबत थांबत या संध्याकाळ का व्हायना म्हणलं यायला तुम्हाला. तर उद्या मी तिला म्हणलंय ये म्हणून. आमच्या इथे एक दवाखाना आहे, म्हणजे आमच्या इथे एक डॉक्टर आहे ते चांगलं, तर तिथं तिला न्यावं म्हणलं, बघावं तिचं रिपोर्ट हे दाखवून किंवा तिचं काय प्रॉब्लेम झाला आहे काय नाही ते म्हणलं कळलं. ती एकच तिच्या मनाला खायला लागली की माझ्या जर हातापायातनं म्हणजे पॅरालिसिस झाला किंवा पक्षाघात झाला, हे असं जे प्रकरण असतं की बघता बघताच माणसाच्या हातापायातनं वारं जातं आणि त्याचा इलाज विषयच संपला मग परत त्याचा काम करण्याचा किंवा धरण्याचा. आणि म्हणजे तिचं बी कुठेतरी असं तिच्या मनाला, तिच्या मनात तुम्हाला सांगते विचार करायचं कारण म्हणजे एकच तिचं बी असेल, कारण की ह्या गोष्टी तुम्ही बी समजू शकता आणि मी बी समजू शकते, कारण की व्हिडिओच्या माध्यमामधून बऱ्याच काही गोष्टी तुम्हाला पण दिसून येते त्या. आणि मी घरातली आहे म्हणल्यानंतर मला तर दिसतच दिसत, त्यात काही वादविवाद नाही. आता तिच्या पण तिच्या मनाला असं तिला वाटत असेल की कुठेतरी की माझा हातपाय चालतात म्हणल्यानंतरच मला ही किती सगळी म्हणजे सगळे मिळून मिसळून माझा हातपाय चालत असतानाच मला कुणी बघत नाही, मग मी जर एका जागेवरती बसली किंवा माझ्या हातापायातनं जर वारं गेलं तर मला कोण बघणार आहे, माझं कसं व्हायचं, ह्या आव्याचं कसं व्हायचं, ही तिच्या मेमरीमध्ये फिट, ते तिच्या डोक्यामध्ये विचार. आता ही विचार काढायचा मी भरपूर असा प्रयत्न करते तिच्या डोक्यातनं विचार काढायचं, पण ती स्वतःच्या आता कसं आहे, मला जर आता मी माझ्यावरून अनुभव घेते, मला जर कुठंतरी काय आता मला लेकरं बाळं नाही ते बरोबर, मला मुलं मुलं नाही ते, मग ह्या विचारावरती मी लोकांना नाही दिसत की मी ह्याच्यावरती विचार करते का ना करत, बरोबर आहे का? लोकांना दिसत नाही की खरंच बाबा आता हिला लेकरं बाळं नाही ते म्हणल्यानंतर ना ही विचार करत असेल का नसेल करत, पण मी माझ्या मनाला माहिती आहे ना मी माझ्या मनाला विचार करते का ना करते, ही माझी मला माहिती, ती जगाला नाही सांगू शकत मी, किंवा विचार आपण केलेला ही जगाला नाही कळू शकत. तसं तिच्या बी काय डोक्यात विचार असतील, तिच्या डोक्यातलं आतलं विचार हे आपल्याला कधीच समजू शकणार नाहीत.
ती तिचा विचार ती स्वतःची स्वतः मनाला ती खाती. पण चला शेवटी नशिबाच्या पुढं कोणी जाऊ शकत नाही. आणि मी तर आता जसं मला एका ताईनं विचारलं का नाही की आव्यालाच फक्त तुझ्या आईनं जन्म दिलेला आहे का, तर आव्याला जन्म नाही, तिनं 4 लेकरं पैदा केलेली आहे, ती 4 लेकरं तिला आहे. ती चारही लेकरं तुम्हाला सांगते ज्या त्याच्या पद्धतीनं ज्या त्याच्या परपंचात व्यस्त आहे ती अडकलेली आहे ती. ही जा आजार असं बी नाही की कुणी तिला जेवढं तिच्या पद्धतीनं होता होईल एवढं तिनं केलं. आता बघू, तिला मी बोलावलेलं आहे. मग आता संध्याकाळी, आता अविनाश कामाला गेलेला आहे, तरी पण मी संध्याकाळी ते बोलीन काय होते काय नाही. मी इथं दवाखान्यात नेईन तिला, काय होतं ती पण बघीन. कुठंतरी मला असं वाटतं खरंच, कधीतरी माझ्या मनाला असं पण विचार येतं, एक प्रकारे ना तुम्हाला सांगते, मला मुलं नाही ती म्हणून ह्या गोष्टीचं पण भरपूर असं दुःख होतं. आणि कधीतरी अशा गोष्टी जर माझ्यासमोर आल्या ना तर कधी कधी मला असं पण वाटतं की खरंच मला मुलं नाही ती ही बरं आहे का. कारण की आजकालच्या जमान्यामध्ये, आजकालच्या ह्या समाजामध्ये असा विषय झालेला आहे भावा बहिणींनो, आईबाप आहे ना लेकराला तर जन्म देतात, लेकरांना जन्म देतात, त्यांना हाताचा पाळणा करून सांभाळतात, रक्ताचं पाणी करून त्यांची शिक्षण पूर्ण करतात, रक्ताचं पाणी करून नाही तिथं तोंड घालून नाही तिथला पैसा उचलून त्यांना जॉबला कामाला लावतात, त्यांच्या स्वतःच्या पायावरती उभा करतात, नाही तिथलं स्थळ बघून नाही तिथल्या मुली मुलं बघून त्यांची लग्न करून देतात, त्यांना परपंचाला लावून देतात. आणि त्याच टायमाला तुम्हाला सांगते ह्या आईबापाने रक्ताचं पाणी केलेलं असतं, नाही ती म्हणजे एक एक त्यांच्या एका एका खाल्लेल्या घासाचं पाणी सुद्धा रक्तसुद्धा होत नसेल, नुसतं पाणी पाणी होत असेल ते कष्ट करताना. त्याच आईबापाने आहे ना त्यांना तिथपर्यंत नेऊन पोचवलेलं असतं आपल्या मुलांना. आणि वेळ आल्यानंतर ना आहे ना, मी अनेक वेळा माझ्या व्हिडिओमध्ये पण बघा, वेळ आल्यानंतर आहे ना तुम्हाला सांगते तीच मुलं काय करतात काय नाही करतात ही तर तुमच्या नजरेसमोर असेल, मला काय जास्त बोलायची गरज नाही ह्या विषयाबरोबर का. पण मी लय ठिकाणी बघितले, लय लोकांचं बघितलं आणि मी बघते स्वतः. असे कितीतरी आईबाप अनाथ आश्रममध्ये आहेत, असे कितीतरी आईबाप रस्त्याने हिंडतात, असे कितीतरी आईबाप फुटपाटवर झोपलेले आहेत. तर तसंच आता ही विषय जी माझ्या आईचा मला एका ताईनं जे सांगितलं ना, म्हणून मला हे एवढं बोलायचं बी आलं. तर माझ्या आईनं आता मला त्यांचं म्हणणं आहे की तू बघ योगिता, तर तुमच्या माहितीसाठी सांगते भावा बहिणींनो, इथून मागं बी तिला भरपूर असं प्रकरणं होऊन गेलेली आहे ती. त्या त्या टायमाला का ना कधीच विचार न करता आहे ना, पैसे पाण्याचा कधीच विचार न करता, मग मला तिथं पैसा असत्याल किंवा नसत्याल, माझं कसं व्हायचं कसं नाही व्हायचं हे पूर्णपणे विचार साईडला ठेवून आहे तिच्यासाठी मी केलेलंच आहे, माहिती आहे का. तर मला आहे का नाही परक्या पाण्याची जाणीव करून देऊ नका माझ्याच्यानं. आता एवढंच की जी माझं पहिला दिवस होय नाही होतं ना ती आता नाही, प्रत्येक दिवस एकसारखा नसतो, माणसाच्या अडचणी सुद्धा का असू शकतात असत्यात.
त्यामुळं आहे ना प्रत्येक दिवस सारखं नसतं, तर काहीतरी अडचणी असतात, त्या अडचणीमधून मार्ग काढून पुन्हा आपल्याला साठी ती मार्ग काढून पुढं चालायचं असतं. तर आता ती तिच्या पद्धतीनं करते. आता तिला ह्याला सांगितलं त्याला सांगितलं, ते ही हाडीक जिडीक ती हाडीक जिडीक करते म्हणून तिचं दुखणं ती दाबून ठेवण्याचा प्रयत्न करते किंवा ती मनाला खंगत असेल, आपोआपच तुम्हाला सांगते ती मनाला रडत असेल. ह्या गोष्टी मला पण नाही ते म्हणजे असं नाही की मी बोलत नाही, मी पण बोलते बरं का तिला, की मी तिला म्हणत असते की तू होता होईल एवढं तू खुश राहण्याचा प्रयत्न कर, होता होईल एवढं तू दुखण्यावर आहे ना तुझ्या ही देऊ नकोच, लक्ष देऊ नको, सगळ्या गोष्टी टेन्शन आहे ना दूर ठेवू आणि आनंदी राहण्याचा प्रयत्न करतो, त्यातले त्यात सुखी राहण्याचा प्रयत्न कर. पण ती म्हणते की अगं योगिता मला पहिलं होतं ती वेगळं होतं, पण आता माझं पायीच गेलं ते माझ्या कमरापासून मला पायीच काम द्यायचं, असं तिचं म्हणणं आहे. आणि त्या गोष्टीवरती ती सांगितल्यावर हे बोलल्यानंतर आपण बी कुठेतरी रागात बोलतो किंवा हे होतो, त्याच गोष्टी तिच्या तिला मनाला खंगत असत्याल, खात असत्याल की माझं हातपाय चालतात तवरच मला हे असे करतात, ती माझं जर हातापायातनं वारं गेलं किंवा काय झालं तर माझं कसं व्हायचं, माझं काय होईल, ह्या गोष्टीचं तिला टेन्शन असेल किंवा असणार. त्यामुळे ते अजून पण जास्त मानसिक तणाव किंवा मानसिक त्रास किंवा मानसिक टॉर्चर किंवा प्रत्येक गोष्टीचा काही ना काहीतरी विचार, त्याच विचारामध्ये राहणं, ह्या गोष्टी सध्या तिच्याबरोबर घडते ते. तरी पण त्यातून तिला बाहेर काढायचा पुरेपूर प्रयत्न करत असते मी. आणि आता बी तिला मी बोललेलीच आहे फोनवर, तिला म्हणलं की जाऊ दे म्हणलं, बरं राहू दे, नको काय म्हणलं, रडू पडू नको किंवा टेन्शन घेऊ नको, काय करू नको म्हणलं. होता होईल एवढं तर मी अजून बी नक्कीच प्रयत्न करायचा प्रयत्न करीन. आता शेवटी कसं आहे माहिती आहे का, जे तिचं आहे तीच माझं बी होणार आहे, माझं तर काय वेगळं होणार आहे का तिच्यापेक्षा, बरोबर आहे का नाही? तर कुठंतरी मी आहे ना म्हणजे मला असं कुठंतरी वाटतं की बाबा मुलं म्हणजे मुलं असून पण आईबाप रडते ती आणि मुलं नसून बी आईबाप रडते ती, मग ह्यातला मार्ग कुठला चांगला हेच मला कळत नाही. मुलं नसताना जगलेलं बरं का मुलं असताना जगलेलं बरं, हेच माझ्या खरंच ह्याचं मला काय अजून उत्तर भेटलंच नाही तुम्हाला खरं सांगायचं. कारण की मुलं असलं तरी पण तीच हाला येतं आणि नसलं तरी बी तीच हाला येतं. आणि वरनं दोरीत उठल्याशिवाय तर यमराज न्यायला येत नाही आणि देवाचं बोलावणं येत नाही, बरोबर आहे का नाही? तर असू द्या, चला तिला सांगायचा प्रयत्न केलेला आहे, अजून पण त्यासाठी होता होईल एवढं तर प्रयत्न मी नक्कीच करणार आहे. आमच्या तिथं एक डॉक्टर आहे ते चांगलं, बघून येते एक वेळेस तिला बघते काय भानगड आहे काय नाही ती. विचार तर काढायचा प्रयत्न असतो तिच्या मनातनं, पण तिच्या मनातला विचारच नाही करायचा, त्यात मी तरी काय करणार आहे. एकतर लाईट गेली सकाळपासून, लाईट नाही आमच्याकडं. आज वार गुरुवार आहे, गुरुवार असल्यामुळं लाईट जाते.
तर चला भाऊ बहिणींना असू द्या. आता बघितलं बरं का, आव्याचं सुद्धा बघितलं. आव्याचं तुम्हाला सांगते म्हणजे कुठंतरी त्या आव्याचा पण आधार झाला त्या आईला, कारण की आव्याला गाडी येत नव्हती, आता गाडी येते. कसं का होईना, भोळं भाबडं का होईना, ते तुम्हाला सांगते गाडीवर बसावतंय, जातंय घेऊन, दवाखान्यात घेऊन जातो डॉक्टरांना. म्हणजे कसं नॉलेजबाज जरा थोडंसं का होईना हुशार किंवा ह्या गोष्टीतलं माहिती असणाऱ्या लोकांची गरज असते दवाखान्यामध्ये, ह्याच्यामध्ये की डॉक्टरांना खडकडून विचारायला बाबा काय काय प्रॉब्लेम आहे, काय प्रॉब्लेम नाही. आता दुकान करीन म्हणजे ज्याला दुकान आहे ती त्याचं कसं, ज्या माणसाला दुखणं असतं त्याचं पूर्ण शरीर, कुठल्या शरीरामधले कुठलं पार्ट दुखतं आणि कुठं काय होतं ही त्याची त्यालाच जाणून येत नाही किंवा त्याची त्याला समजत नाही. त्यामुळे जी दुखतं ते ते सांगत असं राहणार, त्यावर ते डॉक्टर लोक ट्रीटमेंट घेणार. पण कुठंतरी त्याला माझ्या मनाला एवढं पण चांगलं वाटतं की हा बाबा हाय, म्हणजे जरी तुम्हाला सांगते ती आव्या भांडला तांडला कुठं काय जरी झालं ना तर ती त्याच्या आईसाठी म्हणजे धडपडून कसं का होईना ती करायचा प्रयत्न करतोय आणि करतोय ती म्हणजे करणार ती त्याच्या आईचं असं वाटतं मला. दुसरी गोष्ट आज तुम्हाला सांगते, ती कामाला पण गेला, तीच मला सांगत होती, म्हणली की अगं मी बी घरी, मी आज दुखण्याने जाम आहे, तो कामाला गेला, त्याचं 2 दिवस खडत झालं ना कामाचं. तर म्हणला की मग आय म्हणला की आई आपण मी पण घरी राहिल्यावर आपण काय खायचं, म्हणला मी जातो म्हणला मी कामाला, बघ तुला काय होतंय ती, नाहीतर म्हणला अजून दुसऱ्या दवाखान्यात जाऊ असं अविनाश म्हणला. पण म्हणला की आता तुला तिथं फरकच पडा नाही म्हणल्यानंतर ना काय करायचं, असू दे म्हणलं, जर तुला जर गाडीवरती बसायचं जर आलं तर म्हणलं उद्या उद्या किंवा परवा त्यानं 2 दिवस काम केलं तर त्याला पेट्रोललाही पैसे होत्याला, शनिवार त्यांचा तिकडचा पगार असतो, उद्या आहे शुक्रवार. म्हणलं जसं तुला वेळ भेटेल, जसं तुझ्या हे जे तुझ्या तब्येतीवरच्या सगळ्या गोष्टी अवलंबून ठेवून ये म्हणलं इथं एक वेळेस माझ्याकडे अजून अजून म्हणलं तुझं रिपोर्ट हे दाखवू डॉक्टरांना आणि म्हणलं डॉक्टरचा चांगला सल्ला घेऊ, विचारते बाबा डॉक्टरांना नेमकं काय भानगड आहे काय नाही. आता तर ती नवीनच दुखणं, तिचं पायापासून जीव गेला म्हणते, पायापासून जीवच नाही म्हणते. अशा गोष्टी झालेल्या आहेत त्या भाऊ बहिणींना. तर असू दे त्याला, चांगलं बोलतंय त्यांचं बी धन्यवाद आणि वाईट बोलतंय त्यांचं तर मनापासून धन्यवाद. Bye bye.